नमस्कार मैत्रिणींनो, Aradhya Marathi recipeमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याचदा काय होतं की आपल्याला आहे ना ढोकळा बनवायचा असतो, खाण्याची तर इच्छा भरपूर असते, परंतु काय होतं की ढोकळा आपला परफेक्ट बनतो की नाही, तो पिठल्यासारखा मध्येच तो दबणार तर नाही ना, याची भीती असते. त्यामुळे ना आपण बऱ्याचदा बनवायचं टाळतो. तर आहे ना आजचा जर हा व्हिडिओ बघितला ना तर तुमचा पण ढोकळा आहे ना कधीच चुकणार नाही, त्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर त्यासाठी ना सर्वप्रथम मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, कुठलंही भांडं. तर सर्वात आधी ना तांदूळ एक वाटी आणि अर्धी वाटी इतकी उडीद डाळ आणि हरभऱ्याची त्यामध्ये थोडी मिक्स केलेली डाळ अशी मी भिजत ठेवलेली होती. तर एक वाटी तांदळासाठी अर्धी वाटी इतकी उडीद डाळ आणि हरभरा डाळ अगदी अगदी थोडीशी घेतलेली त्यामध्ये. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून टाकून घेतले आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या 4-5, त्यानंतर मीठ 1 चमचा, हिरवी मिरची 1, साखर 1 चमचा, त्यानंतर निंबू पावडर घेतली थोडीशी, अर्धा चमचा इतकी याप्रमाणे मी अंदाजानुसार घेतली. त्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतले आणि आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घेतलं ना तर अगदी परफेक्ट असा ढोकळा बनतो, म्हणजे ते पूर्णपणे व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स होऊन जातं ना त्यामुळे. तर ह्याच पद्धतीने जर तुम्ही ढोकळा बनवता अगदी परफेक्ट होणार. तर अगदी आपण हाताने मिक्स करतो ना ते इतकं छान मिक्स नाही होत, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण जर फिरून घेतलं तर अगदी परफेक्ट असा ढोकळा बनतो. तर त्यानंतर मी एक इनोचं पॅकेट यामध्ये पूर्ण टाकून घेतले एवढ्या मिश्रणासाठी आणि ते आता एका भांड्याला तेल लावून आणि त्यामध्ये मिश्रण ओतून घेतले. तर आता त्यानंतर मी एक कढई घेतली, कढईमध्ये खाली रिंग टाकून थोडंसं पाणी गरम करून घेतले आणि त्यामध्ये हे भांडं ठेवले. तर 15 ते 20 मिनिटासाठी हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे आणि वाफवल्यानंतर बघायचं आहे की तो झाला आहे की नाही, त्यासाठी चाकू असा त्यामध्ये घालून बघायचं आहे आणि ते घातल्यानंतर चिकटलं नाही तर समजायचं म्हणजे 15 ते 20 मिनिटामध्ये ढोकळा तयार होतो.
म्हणजे ढोकळा तयार झाला.
आणि त्यानंतर मी आता खाली घेतला आहे, थोडा थंड होऊ दिला आहे आणि मस्त आता ते कट करून घेते. तर हे बघा मैत्रिणींनो, याच पद्धतीने जर तुमचा ढोकळा बनवला तर तो अगदी म्हणजे आधी खाली न दबता पिठल्यासारखा न होता अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये ढोकळा बनतो. तर बघा अगदी स्पंजी झालेला आहे, कापताना देखील तुमच्या लक्षात आलंच असेल की किती मस्त असा अगदी छान ढोकळा तयार होतो. तर नक्कीच अशीच पद्धत वापरून जर ढोकळा बनवता अगदी खायला पण अगदी लुसलुशीत आणि तो दातामध्ये चिटकणार नाही या पद्धतीने. आणि त्यानंतर फोडणी तर कशी द्यायची सर्वांना माहितीच आहे. जी मोहरी हे द्यायची, मोहरी मिरच्या एका भांड्यामध्ये तेलात परतून आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकून साखर टाकून अशी वरतून फोडणी द्यायची. तर हे बघा अगदी मस्त परफेक्ट प्रमाणामध्ये अगदी स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, अशी ट्रिक जर वापरून तुम्ही ढोकळा बनवला तर कधीच तुमचा ढोकळा खराब होणार नाही. तुम्ही एकदा काय वारंवार ढोकळा बनवा, बेसन पिठापासून जरी बनवला तरी तो मिक्सरच्या भांड्यामधूनच असं ते मिश्रण काढून घ्यायचं, म्हणजे त्याने ना सर्व पीठ असं व्यवस्थित मिक्स होतं आणि अगदी परफेक्ट असा ढोकळा बनतो. तर त्यापेक्षा सुद्धा डाळ तांदळाचा ढोकळा अगदी छान होतो. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.